लोकसभा निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढावा यासाठी निवडणूक आयोगाकडून स्वीप कार्यक्रमांतर्गत विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. हातकणंगले लोकसभा मतदारसंघांतर्गत असलेल्या इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात विद्यार्थ्यांनी आईवडिलांना तेरा हजार पत्रे लिहिली आहेत. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी मौसमी चौगुले यांनी मतदार जनजागृतीमध्ये हिरहिरीने पुढाकार घेतला आहे. एक महिन्यापासून इचलकरंजी मतदारसंघात विविध उपक्रम राबवले जात आहेत. प्रत्यक्ष शाळा महाविद्यालयात जाऊन विद्यार्थ्यांची जनजागृती करण्यात आली. जयसिंगपूरमध्ये युवक नाट्य महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. तर दोनशे चोपन्न जनजागृती गट स्थापन करून मतदान संदर्भात घरोघरी जाऊन शिक्षिका, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर हे मतदारांची जनजागृती करत आहेत. महिला लोककला सांस्कृतिक कार्यक्रम, जनजागृती दौड, ज्येष्ठ नागरिकांची बैठक, गृहनिर्माण संस्था बैठक घेऊन जागृती केली जात आहे. विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांना मतदानाविषयी जागृत करण्यासाठी पोस्ट कार्ड आणि आंतरदेशीय पत्रे लिहिण्याचा उपक्रम राबवण्यात आला. यामध्ये इयत्ता पहिली ते नववीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. त्यातून विद्यार्थ्यांनी पालकांचे उत्तमरित्या प्रबोधन केले असून तेरा हजार विद्यार्थ्यांनी आईवडिलांना पत्रे लिहिली आहेत. त्याचबरोबर रांगोळी, सायकल रॅली आदी उपक्रमही राबवण्यात येणार आहेत.